श्री नर्मदा दर्शन या पुस्तकाचे लेखक रेवाशंकर नर्मदा प्रसाद उर्फ दिनकर जोशी यांनी प्रचंड कष्ट करून दोन हजार पाच ते दोन हजार चौदा या कालावधीत पायी parikrama केलेल्या मैयाच्या भक्तांना एकत्रित आणून त्यांचे विचार, त्यांचे अनुभव, त्यांच्या अनुभूती, परिक्रमेतील त्यांच्या वाट्याला आलेली सुखदुःखे याचे एकत्रित संकलन करून हे पुस्तक प्रकाशित केले आहे. त्याचा उपयोग नवीन parikrama करणाऱ्यांना प्रेरणादायी तसेच मार्गदर्शक होत आहे. या पुस्तकाचे वाचन आपण क्रमशः करणार आहोत. आज आपण श्री सुरेशदाजी जोशी यांचा लेख अभ्यासणार आहोत. माझी parikrama. श्री सुरेशदाजी जोशी, इंदिरानगर, नाशिक. त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे. नर्मदा दर्शनाची सुरुवात करताना प्रथम कै श्री गाडगीळ महाराजांना श्रद्धांजली वाहतो. तसेच ज्यांच्या प्रेरणेने मी परिक्रमाचा संकल्प केला त्या श्रीराम महाराज यांना बडवाह येथे भेटून मी omkareshwar पासून परिक्रमेस सुरुवात केली. नर्मदे हर, नर्मदे सहर. नर्मदा parikrama ही कष्टसाध्य आहे. सर्व परिक्रमावासींना येणाऱ्या अडचणी सारख्या आहेत. उदाहरणार्थ शेतातील पायवाटा, किनाऱ्यावरील वाळूतून खडकातून प्रवास, जंगलातला प्रवास, डोंगरावर चढणे आणि उतरणे, त्यात रस्ता चुकणे आदी सर्व प्रकाराचा अनुभव मीही घेतला. पण विशेष गोष्टींचा सविस्तर उल्लेख करावा असे मनात आहे. माझे वय अठ्ठावीस अथवा एकोणतीस असताना एका परिक्रमावासीचे तोंडून त्यांचे अनुभव ऐकले आणि निश्चय पक्का केला की हा अनुभव आपण घेतला पाहिजे. एल I सीची नोकरी करीत असताना एकोणीसशे एक्क्याऐंशी ह्या वर्षी रजा घेऊन मी omkareshwar येथे पोहोचलो. त्यावेळी तेथील वयस्कर पुरोहित यांनी माझी चौकशी करून मला सल्ला दिला की आता तुम्ही ही parikrama करू नये, घरी परत जावे, आपल्या एक्क्याऐंशी वर्ष वय असणाऱ्या वडिलांची सेवा करावी. लहान तीन मुलगे आहेत, त्यांना शिक्षण आणि संस्कार देऊन स्वतःच्या पायावर उभे करावे. आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करूनच परिक्रमेत जावे. नर्मदा मैयाला तीच parikrama मान्य होईल. त्यानंतर तीस वर्षांचा काळ लोटला. मुले स्वतःच्या पायावर उभी आहेत, विवाहित असून त्यासही संतती आहे, म्हणजे मी आजोबा आहे. आता मैया मला नक्कीच परिक्रमेस मंजुरी देईल असे पक्के ठरवून मी परिक्रमेचा संकल्प केला. आठ नोव्हेंबर अकराला संकल्प सोडला. त्यावेळी एकोणसत्तर वर्ष पूर्ण होऊन सतराव्या वर्षात मी पदार्पण केले होते. मैयाने माझ्यासाठी सहकारी परिक्रमावासींची वेळेवर योजना केली. माझ्या नकळत मैया माझी काळजी घेत होती. मला स्वयंपाकच काय, चहासुद्धा करायची माहिती नव्हती, तर सदाव्रत घेऊन मी करणार काय? परिक्रमेचा दुसरा दिवस मोरटक्का येथले होता. येथून दोन तीन किलोमीटरवर महात्मा दलगिरी भेटले. त्यांनी पायवाट शोधून कसे पुढे जायचे आहे याचे प्रात्यक्षिक दाखवले.
दुपारी आम्ही अलाई गोघार येथे पोहोचलो. तेथे पुण्याच्या दोन माताराम, एक राजवाडे, दोन रानडे या भेटल्या. त्यांचीसोबत वीस तारखेपर्यंत ब्राह्मणगाव येईपर्यंत होती. नंतर मी एकला चलो या तत्वानुसार चार डिसेंबरपर्यंत चाललो. चार डिसेंबर अकराला आम्ही खुटा अंबा येथील हनुमान मंदिरात वस्ती केली. तेथे मला श्री पन्नालाल जाट व त्यांची पत्नी प्रेमबाई जाट भेटले. श्री पन्नालाल यांनी परिक्रमेचा अनुभव घेतलेला असल्याने आम्हास फायदा होत होता. हे जोडपे तीस जानेवारी दोन हजार बारापर्यंत माझ्यासोबत होते. जवळजवळ दोन महिने ह्या जोडप्याची सोबत मला झाली. नेमावर येथे मी सात दिवस प्रकृतीसाठी थांबलो. सात फेब्रुवारी बाराला बिजलगाव येथे गणपत पटेल मीना हे भेटले. तेथूनच त्यांनी parikrama सुरू केली. ते एकवीस दिवस सहप्रवासी होते. त्यानंतर सोबत फक्त मैया आणि मी. तेवीस मार्च दोन हजार बाराला मी ठाटपठार या गावी आलो. तेथे अखंड चोवीस तास दुर्गा चालिसाचा पाठ होता. यात मी सहभागी झालो आणि मैयाच्या आशीर्वादामुळे मी अधिक गतीने चालू लागलो. अठ्ठावीस मार्च amarkantak येथे थांबलो. तेरा एप्रिल दोन हजार बारा रोजी श्री परशुराम जाट हे भेटले. तेही परिक्रमावासी होते. म्हणून आम्ही एकोणीस मे दोन हजार बारापर्यंत हंडिया येऊपर्यंत एकत्र होतो. म्हणजे जवळजवळ निम्मे दिवस मैयाने मला सोबतीच कोणाला तरी पाठवले.
दल्लूगिरी महाराज पुणेकर, दोन माताराम, पन्नालालजी सपत्नीक, श्री परशुराम जाट, नाव माहीत नसलेली सोबती, पाच दिवस. सहा मे रोजी श्री परशुराम जाट यांचे गुरुमहाराज यांची भेट घेण्यासाठी माझं पुढे गेले. त्यांचे बंधू श्री राजा हेही त्यांच्याबरोबर होते. त्यांनी मला फोन करून सांगितले की ते होशंगाबाद येथे पुन्हा भेटतील. रात्री मी मारा या गावाच्या आश्रमात मुक्काम केला. सकाळी उठून नियमाप्रमाणे मारागाव ओलांडले आणि माझ्या ध्यानात आले, एक श्वान काळजीपूर्वक माझेबरोबर येत आहे. मी थांबल्यावर तेही थांबे, चालू लागल्यावर तेही चालू लागे. असे होशंगाबाद येईपर्यंत म्हणजे दहा मेपर्यंत अंदाजे साठ ते सत्तर किलोमीटर आणि चार दिवस ते श्वान माझेबरोबर होते. प्रातविधी असो, स्नान असो, ते श्वान माझे सोबतच असे. आता या श्वानाचं वैशिष्ट्य सांगतो. मी त्यास खाण्यास बिस्किटे दिली, त्याने ती खाल्ली नाही. रस्त्याने एका हॉटेलवाल्याने पोळी दिली, खाल्ली नाही. तो कोणावरही भुंकत नसे. इतर कुत्री गावात गेल्यावर दिसत तरी तो त्यांच्याशी भांडत नसे. मी जिथे चपला काढल्या त्याच्या शेजारी बसत असे. दुपारी एके दिवशी एका मंदिरात विश्रांतीसाठी थांबलो. हे श्वान माझेबरोबर हजर. तो पुजारी ओरडू लाग्या. मी त्या श्वानास म्हटले, कुत्ता मंदिर में आता है क्या, आप बाहर रुको. गुपचूप उठून बाहेर बसला.
पहिल्याच दिवशी मारागाव सोडल्यावर एका शेतात घर बांधून राहणाऱ्या एका माताराम मला आवाज देत होत्या, नर्मदे हर. मीही प्रतिसाद दिला, नर्मदे हर. त्यांनी आग्रह केला, विश्राम करो, चाय तो लीजिए. मी संमती दर्शवली. त्या म्हणाल्या, ये कुत्ता भी आपका है क्या? मी उत्तर दिले, मेरा नहीं, लेकिन मारागाव से मेरे साथ चल रहा है. तिने घरातून त्याला रोटी आणली. त्याने फक्त हुंगले आणि तोंड फिरवले. त्या माताराम म्हणाल्या, महाराज जी, आप भाग्यवान हो, कोई पूर्वजन्म का महात्मा होगा और कोई व्रत रखता होगा. मैं इसको दूध पिलाती हूँ. आणि तिचे दातृत्व पहा, वाडगा भरून तिने दूध आणले. ते त्याने ग्रहण केले. त्या दिवशी तेच त्याचे भोजन होते, कारण रात्री मी एका घरी भोजन प्रसादी घेतला. त्या गृहस्थाकडील अन्न त्याने घेतले नाही. गौघाट येथील एका मंदिरात अखंड रामायण वाचले जात होते. तेथील महंतांनी रांधलेले पवित्र अन्न त्याने ग्रहण केले. पुन्हा नऊ तारखेस त्याने कुठेही अन्न ग्रहण केले नाही. रस्त्यात एका हॉटेलवाल्याने दिलेले अन्न घेतले नाही, पण दूध मात्र घेतले. रात्री मुक्काम शक्करबाडा येथे दहा तारखेस पुन्हा प्रवास सुरू झाला. रात्रीचा विश्राम राम मंदिर बांद्राभान येथे होता. येथील पुजाऱ्याने आव्हान स्वीकारून म्हटले, मैं पंद्रह साल से मंदिर में पुजारी हूँ और ब्रह्मचारी हूँ. मेरे हाथ का खाना उसे खाना ही पड़ेगा. त्याचे बोल खरे ठरले. दहा तारखेस रात्री त्याने भोजन प्रसादी ग्रहण केली. अकरा तारखेस सकाळी प्रवास नेहमीप्रमाणे सुरू झाला. पण आज ते श्वान पुन्हा पुन्हा माझ्या पायाशी येऊन जणू काही मला सांगत होते. पण मला तेव्हा त्याचा अर्थच कळला नाही. दुपारी अकराला आम्ही होशंगाबादला पोहोचलो. रस्त्यात एक दूध डेअरी दिसली. मी वर गेलो. उन्हाळा असल्याने मी त्यांना दही मागितले आणि श्वानाकरता दूध सांगू लागलो व मागे वळून पाहिले. लांबच्या चौकात इतर चार कुत्री त्याच्याशी खेळत होते. तेथूनच त्याने माझा निरोप घेतला आणि त्या कुत्र्यांबरोबर ते निघून गेले. मी अचंबित झालो. ही गोष्ट माझ्या स्मृतिपटलावर कोरली गेली. खरंच प्राण्यातल्या भगवंताचेच रूप मला दिसले. पाच दिवस चार रात्री एक श्वान प्रेमाने आपणास सोबत करते, व्रत करते, शुद्ध सात्विक आहार घेते, वाटेल तिथले पाणीसुद्धा पित नाही, मैयेचेच पाणी पिते. एक दिवस दुपारी मला लक्षात आले की त्यास तहान लागली आहे. आता याला शुद्ध पाणी म्हणजे माझ्या कमंडलूत असलेले पाणी दिले. मग त्या झाकणात मावेल एवढे पाणी दोनदा त्यास प्यायला दिले. तेवढेच पाणी तो प्यायला. पाच दिवसात दीडशे दोनशे कुत्री रस्त्याने दिसली, पण तो कोणाशीही भांडत नाही.
रात्री झोपताना माझ्या शेजारी आणि मंदिर असेल तर माझ्या चपलांजवळ तो झोलत असे. प्राण्यातल्या ममत्वाची आणि देवत्वाची अनुभूती मला इथे मिळाली. नर्मदे हर, नर्मदे हर. मी खरेच भाग्यवान. माझी गरज मी न सांगता मैया आधीच पूर्ण करत असे, जशी आई आपल्या तान्ह्या मुलाची काळजी करते. माझ्या दोनशे दिवसांच्या परिक्रमेत दोनशे गुणिले दोन किंवा चारशे वेळा मी अनुभव घेतले. सगळे सांगायचे माझ्या कुवती बाहेर आहे, पण नेमावर हे मैयाचं नाभिस्थान. येथील अनुभव न सांगणे कृतज्ञता ठरेल. अठ्ठावीस जानेवारी नामणपूर आले, पण मला खूप थकवा आला होता आणि मी पुढे जायचे टाळले. तेथील श्री दिनेश पटेल यांच्या राममंदिरात थांबलो. माझा शनिवार होता, तर दिनेश पटेल यांचे वडील साबुदाणा खिचडी घेऊन हजर. या निमित्ताने माझे निरीक्षण सांगतो. माझ्या सर्व एकादशी आणि शनिवारचे उपवास हे सर्व व्यवस्थित पार पडले. उलट भोजन प्रसादासाठी आग्रह करणारी भक्तमंडळी यांचा भाव एवढा की व्रत आहे म्हणजे उपवास आहे, तर दुप्पट उत्साहाने उपवासाचे पदार्थ हजर करत. नामणपूर नंतर माझ्या चालण्याचा वेग मंदावला. तीस तारखेस नर्मदा जयंती होती. त्या दिवशी संध्याकाळी मी नेमावरला पोहोचलो. अशक्तपणा एवढा आला होता की पाऊल टाकणे कठीण. नेमावर येथील ब्रह्मचारी आश्रमात थांबलो. तेथील महंत कैश्री गाडगीळ यांनी माझी प्रकृती सुधारण्यासाठी डॉक्टरी तपासणी तसेच आयुर्वेदिक टॉनिके देऊन मदत तर केलीच, पण माझ्यासाठी स्वतःच्या हाताने बिनतिखटाची भाजी बनवत आणि त्यांच्या शेजारी माझे पान मांडीत दही ताक यांचा मारा केला. सात दिवस त्यांनी मला जपले. सहा फेब्रुवारी दोन हजार बाराला मला प्रेमाने निरोप दिला. सोबत टॉनिके तर दिलीच, शिवाय गुलकंदाची बाटली व रुपये दोनशे दिले. अचानक काही अडचण आल्यास उपयोगी पडतील म्हणून दिले. या संताचे आशीर्वाद हीच खरी संपत्ती. नेमावर येथे सात दिवस मला संत सहवास लाभला. पुढील प्रवास मी मंदगतीने करताना माझ्या वाचनात आले की नेमावर हे नाभिस्थान असल्याने येथे परिक्रमावासींनी सात रात्री विश्राम करावा. मी कुठेही एक रात्र राहत होतो, म्हणून मैयाने माझ्यावर कृपादृष्टी ठेवून संत सहवास तीर्थ निवासासह हा सात रात्रीचा विश्राम करून घेतला. संत चरणरज लागता सहज वासनेचे बीज जळोनी जाय, मग रामनाम उपजे आवडी सुख घडी घडी वाढो लागे. परिक्रमेत हातात कमंडलू आणि दुसऱ्या हातात काठीही आवश्यक आहे. बोजा कमी असावा म्हणून मी काठी घेतली नव्हती. मांडूगड आम्ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी चढत होतो. औरंगाबादचे कुलकर्णी माझ्यासोबत होते. आम्हास एका आदिवासीने चहासाठी थांबवले. चहा पिताना त्याने विचारले, आप दो हो लेकिन लकडी एक ही कैसे? मी म्हटले, माझ्याजवळ काठी नाही. तेव्हा तो म्हणाला, गड तर चढून जाल, पण उतरताना काठी अवश्य हवी. थांबा असे म्हणून त्याच्या मुलाला जंगलात पिठारले. पंधरा मिनिटात तो मुलगा एक घेऊन आला. याने तासून त्याची सुंदर काठी बनवली व ती मला दिली.
आपण हिरकणी बुरुजाची गोष्ट ऐकलेली आहे. अशीच ही मांडूगडची उतरण. केव्हा पाय घसरेल सांगता येत नाही. आपण खाली पडण्याची अनेकदा पाळी येते, पण काठीचा उपयोग करून आपण बचावतो. चार पाच किलोमीटरचा उतार पण उतरायला चार तास लागले. parikrama करणाऱ्या सगळ्यांनाच मैयाचा अनुभव प्रत्येक अडचणीत येतो. मैया किनारी अनेक संत आश्रमांमधून परिक्रमावासींना मदत करतात. संतांनी केलेल्या तपश्चर्येचा लाभ सगळ्यांना देतात. म्हणून आश्रम सोडताना तेथील महंतांचा आशीर्वाद घेऊनच पुढे जावे. मात्र माझे एकदा चुकले. तेरा मेला रात्री माझा कुंजीपूर येथे मुक्काम होता. सकाळी चार पाचला चालणे सुरू झाले. चार पाच किलोमीटर चालल्यावर भेला गाव आले. चतुर्मुखी महादेव मंदिर व तेथेच साधुकोटी होती. उत्तम व्यवस्था होती. त्या महंताचे आभार मानून चहापानानंतर पुढे जाणार होतो, पण त्यांनी मला थांबवले व म्हणाले की आज येथेच थांब, पण किमान पंधरा किमी तरी चालणे आज व्हायला हवे. म्हणून मी हट्टाने निघायला लागलो. तेव्हा भोजन प्रसादीसाठी आग्रह झाला म्हणून थांबलो. भोजन विश्राम झाल्यावर दुपारी दोनच्या सुमारास मी निघू लागलो, पण त्या महंतांनी रागाने जाऊ असे म्हटले. किमान आणखीन दहा किमी पेथोडा या गावापर्यंत जावे असे माझे नियोजन होते. भेला गावच्या बाहेर आल्यावर एका
स्थानिक वृद्धांनी मला जाऊ नका, माझ्याकडे थांबा असे म्हटले, पण माझा निश्चय पक्का होता. दोन किमी संपल्यावर रस्ता अथवा पायवाट काहीच दिसत नव्हते. पुढील सर्व जमिनी नांगरलेल्या होत्या. त्या ढेकळांमधून चालत दोन तास घालवले, पण पायवाट दिसतच नव्हती. सूर्य मावळण्याची वेळ झाली. कुठेही पाहिले तर फक्त ट्रॅक्टरने नांगरलेली शेत जमीनच दिसत होती. काय करावे काही सुचत नव्हते. मटकन खाली बसलो. जाणवले, आपण संतांची सूचना पाळली नाही, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला नाही, म्हणून आता त्यांची क्षमा मागावी. खाली डोके टेकून प्रार्थना केली. संतांनी क्षमा करावी असे विनवले. पुढचा रस्ता दाखवा असे पुन्हा पुन्हा म्हटले. डोळ्यात पाणी आले. कुठून अशी दुर्बुद्धी झाली? पुन्हा अशा प्रसंगी संतांची आज्ञा प्रमाण मानू असे म्हटले. भक्त समागमे सर्व भावे हरी, न सांगता करी सर्व काम. आणि काय हो, संतांची कृपा वर्णावी. दहा मिनिटांनी लोखंडी घणाने ठोकण्याचा आवाज आला. मी त्या दिशेने चालू लागलो. पंधरा मिनिटांनी ठोकण्याचा आवाज थांबला, पण एक ट्रॅक्टर उभा दिसला. त्या तिथे एक माणूस काम करताना दिसला. तिथपर्यंत पोहोचलो व त्यांना विचारले, पेथोडाचा रस्ता कुठे आहे? त्याने खुणा सांगितल्या व कुठून आलो ते विचारले. म्हणाला, तुम्ही विरुद्ध दिशेने चालत आला आहात. पेथोडा गावात तर तुम्ही दोन तासात गेला असता. त्याने लांबवर उभा असलेला आणखी एक ट्रॅक्टर दाखवला. तो माणूस तुम्हाला रस्ता दाखवेल. आता सूर्यास्त झालेला होता. मी लगबगीने नांगरलेले शेत तुडवीत दुसरा ट्रॅक्टर गाठला. आता पूर्ण अंधार झालेला होता. माझा घोष सुरू झाला, नर्मदे हर हर, नर्मदे हर हर.
तो ट्रॅक्टरवाला झाडांच्या खुणा सांगू लागला. त्याने बोट दाखवले. त्या दिशेने मी चालू लागलो. नर्मदे हर हर, नर्मदे हर ह असा जप करीत अर्धा तास चालल्यावर मला एक प्रतिसाद मिळाला. नर्मदे हर या आवाजाच्या दिशेने मी सरकलो. पायवाट लागली. आनंदाने ओरडलो, नर्मदे हर हर. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रासही भेदून ऐसे. एक पंच्याहत्तर ऐंशी वर्षांचा वयोवृद्ध हातात टॉर्च घेऊन माझ्या दिशेने येत होता आणि तो प्रतिसाद देत होता, नर्मदे हर हर. भेटल्याबरोबर तो म्हणाला, महाराजजी हमारे घर पधारो और रात्र विश्राम मेरे घर करो. जवळजवळ आठ तास माझी पायपीट झाली होती. नांगरलेल्या शेतातूनच मी सहा तास चालत होतो. माझ्या दृष्टीने मला देवच भेटला. त्याच्या अंगणात मी आत गे म्हणत प्रवेश करणार एवढ्यात तो म्हातारा बाबा म्हणाला, महाराज रुको, आना. मी पाहतच राहिलो. त्याचा एक नातू स्टूल घेऊन आला. मला त्यावर बसवले. दुसरा नातू गरम पाणी व लोटी घेऊन आला. तिसरा नातू खाली बसला. त्याने गुडघ्यापासून माझे पाय गरम पाण्याने धुतले. नंतर हात धरून अंगणातल्या खाटेवर बसवले. लगेच ते बाबा भोजनाचा आग्रह करू लागले. माझी अडचण सांगता म्हणाले, कोई बात नहीं, बिना मिर्च की सब्जी आधे घंटे में हो जाएगी. प्रथम मला भोजन प्रसादी दिल्यावर माझ्यानंतर घरचे सगळे जेवले. क रात्री झोपताना ते म्हातारे बाबा मला म्हणाले, महाराजी एक बिनती है, मानेंगे? मी म्हटले, बोलो. म्हणाले, मेरी इच्छा है की एक धोती आप मेरे से स्वीकारो. आणि कोर करकरीत धोत्राचं पान त्यांनी माझ्या हाती दिले. मी मैयाचं स्तवन करीत म्हटले, वा मैया तेरी लीला अगाध है. संतांचा अवमान म्हणून नांगरलेल्या शेतातून चालण्याची शिक्षा आणि ती तपश्चर्या पूर्ण केली म्हणून गरम पाणी पाय धुवायला दिले. शिवाय आरामशीर निवास व भोजन प्रसादी. प खरंच नर्मदा मैयाचे मी किती आभार मानू. सर्व प्रसंगातून ताऊन सुलाखून निघत निष्ठेने मैयाने माझ्याकडून ही parikrama करून घेतली. त्यात परिक्रमावासी सगळे संत महंत माझे आप्त या सर्वांचाही तेवढाच मोलाचा वाटा आहे. नर्मदे हर हर.